ईश्वरी पाचुंदकर ब्ल्यू का शो. आता अर्धा तास झालं पुकारला असेल आपण.
प्रगतशील शेतकरी काळूरामजी पऱ्हाड आपण या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनापासून मनपूर्वक स्वागत.
कधी गाठायचा ऑलिम्पिक आपण?
बाबुरावजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, स्वागत.
प्रिया खेडकर हातवर करा की. प्रिया कोण आहे? प्रिया खेडकर हातवरती करा बाळा. ईश्वरी पाचुंदकर चला लवकर, मी अगोदर अनाउन्समेंट करतो, सज्जच पाहिजे. चला शबास. दोन वाघिणी परत मैदानात आता ओपन गटाच्या. स्कूटी बक्षीसही भरपूर आहे, सांगितलं बक्षीस सर्वांचा, सगळ्यांचा नामूल्यकरण या मंडळींच्यामुळं या स्पर्धेला खऱ्या अर्थानं एक चांगलं स्वरूप येत असतं. दानशूर मंडळी आहेत म्हणून कुस्ती, म्हणून कुस्तीला लोकांनी सांभाळली. राजश्री शाहू राजानंतर कुस्तीचा राजाश्रय संपला आणि लोकाश्रय आला. अशी ही दानशूर मंडळी आहेत म्हणून शिरूर मल्ल सम्राट दर्जेदार कुस्ती स्पर्धा म्हणून आजचे प्रचंड प्रतिसाद दरवर्षी वाढतायत मुलं. आता 200च्या पुढं संख्या म्हणून पहिल्यांदाच पहिल्याच दिवशी वजनाच्या दिवशी स्पर्धा घ्यावी लागली. काल एक राऊंड झालेले आहेत, 50 कुस्त्या झाल्यात. इतका प्रचंड प्रतिसाद मिळू लागला. नाही तर आपली आजच सकाळची सुरू होत असते. पाठीमागच्या सर्व स्पर्धा दुसऱ्या दिवशी सकाळी सुरू झाल्या. 3 दिवस चालते तालुका स्पर्धा, म्हणजे किती प्रतिसाद आहे.
यांना विनंती आहे की आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे. केंदूर ग्रामस्थ यांची आपणास विनंती आहे, आपणास स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
मयूर जाधव, येस. साई धोत्रे ऐका, साई धोत्रे, साई धोत्रे कोरेगाव आहे का? पुकार द्यावा लागेल, येणार असेल तर बघा.
पायर फोटो स्टुडिओचे सर्वे सर्वा शिवाजी शेठ रासकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
प्रणव मुंजाळ डोंगरगण लाल काशीमध्ये तयार राहा, दुपारी होईल कुस्ती.
शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे संचालक पैलवान प्रशांत चोरे आपणास विनंती आहे, आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे. अजिंक्यतारा प्रतिष्ठान व शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने आपलं हार्दिक असे स्वागत.
प्रणव मुंजाळ दुपारी कुस्ती होईल. अथर्व खेडकर करंदी लाल काशीमध्ये मॅट जवळ यायचे पटकन. आणि अथर्व गिरमकर उरळगाव निळा काशो.
बापूसाहेबजी गावडे प्रगतशील शेतकरी आपण या ठिकाणी या शिरूर केसरी स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
साई धोत्रे कोरेगाव, आता कोरेगाव पर्यंत आवाज जात असेल, एवढी भारी सिस्टीम आहे. येणार असेल तर बघा.
अथर्व खेडकर लालकशम तयाराम मॅट जवळ यायचे आणि अथर्व गिरमकर उरळगाव. शबास. आणि एक गुण, एक गुण, 3 गुणाची कमाई झाली पहा. प्रिया खेडकर पिंपरी आहेत ना, म्हणून कुडी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरेक वाटे देवा. मुलगा असो मुलगी असो, म्हणून आपुलिया हिताशे जो जागता धन्य माता पिता तयाची या कुडी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. मुली काही कमी नाहीत पहा ना. आणि वडिलांचं जास्त प्रेम असेल तर ते मुली, आणि मुलींचं जास्त प्रेम वडिलांच्यावर. सगळ्यांचा अनुभव आहे बघा. आईबरोबर भांडेल पण वडिलांना मात्र मुलगीच प्रेम करते. हे नातच वेगळं आहे पहा. बाप कधी रडतो माहिती आहे का? कधीच रडत नाही, किती संकट येऊ द्या. जेव्हा भावल्यावर उभी राहते ना कन्या, अनेक पालक पण दाखवत नाहीत कोणाला, साईडला जाऊन डोळ्यातनं पाणी आणतात. हे प्रेम वडिलांचं आणि मुलीचं प्रेम जे आहे ते खूप आहे. ते अनिल होळकर परवा हिंदू गर्जेनं आले होते दोन्ही पोरी घेऊन. अभिमान वाटला अनिलराव होळकर. एकतर शिरूर मल्ल सम्राट झाली आज, सिद्धी श्रेया दोन्ही मुली पहा, दोन्ही पोरी लढवतायत. असेही पालक आहेत, आपल्या मुली कुठे कमी राहू नयेत असे पालक आहेत महाराष्ट्रात. म्हणून हा महाराष्ट्र घडला, म्हणून शूरांचा वीरांचा रणरागिणींचा महाराष्ट्र आहे. अनेक महान स्त्रियांची परंपरा निर्माण झाली ती या महाराष्ट्रात. म्हणून आपल्याला जे आयोजन करणारे मंडळी आहेत, केंदूरचे सगळे आयोजक मंडळी, ग्रामस्थ मंडळी, सर्वांनी मिळून हे महान कार्य आज प्रत्यक्षात या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. आजचा उद्याचा सोहळा दिमागदार असा सोहळा, मर्दानी जंगाचा अनुभवणार का कुस्ती वाढणार नाही? होऊ शकतं, मनात आणलं म्हणजे पाडाई पडता येतात. कुस्ती करा, अटॅक आणि आक्रमता पाहिजे, डाव आणि प्रतिडाव पाहिजे. 6 मिनिटात आपल्याला जास्तीत जास्त, आणि लाल 3 निळा 2. चांगली कुस्ती, खेमेची पकड.
पैलवान छबू काका गावाने यांचे या ठिकाणी हार्दिक असे स्वागत.
हो वा, साई धोत्रे कोरेगाव स्टार करू का?
चेअरमन संपतराव वडगुले पैलवान आपलंही शिरूर तालुका कुस्तीगीर संघाच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
या ठिकाणी या शिरूर कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं फौजी हिरालाल ताठे आपण उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
मयूर जाधव नंतर कुस्ती होईल. मयूर जाधव. आता पहिली कुस्ती 52 किलो अथर्व खेडकर करंदी पटकन या. लाल काशोम अथर्व गिरामकर उरळगाव निळा काशोम पटकन मॅट जवळ या. मॅट जवळ म्हणजे रेलिंगच्या आत या. रेलिंग माहिती आहे ना, रेलिंग या.
सनसवाडी गावचे तुफानी मल्ल पैलवान चंद्रकांत दरेकर यांना विनंती आहे, आपण स्टेजवरून स्थानापन्न व्हावे. शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने आपले हार्दिक असे स्वागत.
संतोषाबा बसले समोर ना, शिंदे वा, दीपक शेठ वाघचौरे यांच्या या.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं केंदूर नगरीचे माजी उपसरपंच गोविंदरावजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत. आमचे काकाश्री पैलवान संपतजी वडगुले आपण या ठिकाणी उपस्थित झालात, श्री क्षेत्र केंदूर नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत.
हॅलो हॅलो हॅलो. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले सणसवाडी गावचे वस्ताज आणि या शिरूर तालुक्याचा स्वाभिमान कुस्ती क्षेत्रातला, ज्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कुस्त्या महाराष्ट्रभर केल्या, ते आमचे मार्गदर्शक सन्माननीय देवरामभाऊ दरेकर आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेत. त्याचबरोबर छबूकाका गव्हाणे हे या ठिकाणी उपस्थित झालेत. केंदूर ग्रामवासी यांच्या वतीनं मनापासून तुमचं स्वागत. आणि देवराम भाऊ, आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचंय. पिंटू दादा आते की? आते की?
चला 52 किलो फक्त विकास गव्हाणे, प्रणव गुंजाळ, पवन धरणे, साई धोत्रे आणि मयूर जाधव सोडून बाकी सगळे तयार राहा. परीक्षेला गेलेत. आणि रेड काशम प्रिया खेडकर पिंपरी विजयी.